श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांचे अनुभव जसे सगळ्यांनाच येत असतात आणि प्रत्येकजण आपापल्या परीने ते शेअरही करत असतात. परंतु माझ्या शेजारीच घडलेला एक अनुभव आहे, तो आज मी तुम्हाला सांगणार आहे. हा अनुभव फारसा जुना नाही आहे, अगदी अलीकडच्या काळीच घडलेला आहे. एका कॉलेजमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थीचा हा अनुभव आहे. हा मुलगा कॉलेजमध्ये शिकत होता. अभ्यासात खूप हुशार होता. घरची परिस्थिती अगदी हलाखीची होती. वडिलांची लहान नोकरी होती, आई गृहिणी होती आणि त्याच वर्षी त्याची फायनलची परीक्षा होती आणि स्कॉलरशिप, या दोन्ही परीक्षा एकदमच होत्या. परंतु जर स्कॉलरशिप मिळाली नाही तर पुढचं शिक्षण थांबण्याची शक्यता होती. तोच एक त्याला धक्का बसला, तो म्हणजे वडिलांची जी छोटी नोकरी होती ती अचानकपणे गेली. घरात कमवणारा हात बंद झाला आणि घरात पैशाची चणचण भासू लागली. त्या दिवसापासून तो मुलगा सांगतो की माझं डोकं काम करायचं थांबलं. अभ्यासात मन लागत नव्हतं. अक्षरं दिसायची परंतु अर्थ काही कळायचा नाही. रात्री रात्री झोप लागायची नाही. मनात सारखी भीती असायची की उद्या काय, आता सगळं संपलं. त्या घरात मात्र माझी म्हणतो एक आजी होती. देवपूजा वगैरे करणारी होती. जास्त काही धार्मिक नव्हती, परंतु घरात सकाळ संध्याकाळ देवपूजा नेहमी व्हायची. ती मात्र मला नेहमी सांगायची, तू स्वामी महाराजांकडे काहीही मागू नकोस, फक्त स्वामींचं नाव घे आणि तुझ्या अभ्यासावर लक्ष केंद्रित कर. आणि त्या मुलानेही नेमकं तेच केलं. सकाळी कॉलेजला जाण्याआधी तो नेहमी स्वामी महाराजांसमोर उभा राहायचा आणि श्री स्वामी समर्थ या नावाचा फक्त 2 मिनटं जप करायचा. ना ध्यानधारणा, ना पोथी पुराण, फक्त मनात एक आर्त. हळूहळू परीक्षेचा दिवस येऊन ठेपला. अभ्यास तर काही झालेला नव्हताच, म्हणजे बऱ्यापैकी वाचलेलं होतं. हातपाय थरथर कापत होते. त्या दिवशी मात्र म्हणतो मी स्वामींना स्पष्टच सांगितलं की स्वामी महाराज, मी मला पास करा किंवा पेपर सोपा जाऊ दे, यापैकी तुम्हाला मी काहीही सांगणार नाही. फक्त तुम्ही मला पेपर शांतपणे लिहिण्याची ताकद द्या. आणि एवढे सांगून तो परीक्षा केंद्रावर येऊन पोचला. परीक्षा सुरू झाली आणि आश्चर्य म्हणजे काय, ज्या प्रश्नांची भीती वाटत होती त्यापैकी बरेचसे प्रश्न ओळखीचे वाटू लागले. अगदी जरी पाठांतर केलेले नव्हते, परंतु उत्तर काय लिहायचे, उत्तराची दिशा समजत होती. हात काही थांबत नव्हते आणि 3 तास कसे गेले हे कळलेच नाही. घरातील परिस्थिती मात्र काहीच बदल झाला नव्हता, ती होती तशीच होती. परीक्षेचा रिझल्ट, स्कॉलरशिपचा रिझल्ट अजून लागायचा बाकी होता. आणि नेमकं त्याच काळात कॉलेजमधून एक मेल आला. तात्पुरती मदत योजना. गरजू हुशार विद्यार्थ्यांसाठी ही योजना होती. ती कधी ऐकलेलीही नव्हती, कुठे तिची चर्चाही झालेली नव्हती. पण अर्ज केला आणि काय आश्चर्य, कोणतीही ओळख नाही किंवा शिफारस नाही. आणि काही आठवड्यांनी निकाल लागला. परीक्षा चांगली झाली होतीच आणि त्यापैकी मोठा आश्चर्याचा धक्का बसला तो म्हणजे मला स्कॉलरशिप मंजूर झाली होती. थोडेफार पैसे घरात आले. घरात पुन्हा नवीन श्वास आला. वडिलांना काही महिन्यांनी पुन्हा नवीन नोकरी लागली. अगदी ओळखीने किंवा तिच्या कुठेही शिफारस केली नसताना देखील अचानक त्यांना नोकरीची संधी चालून आली.
तो मुलगा आजही सांगतो की स्वामींनी माझे नुसते प्रश्न सोडवले नाही, तर माझी होणारी घालमेल थांबवली आणि तेवढंच माझ्यासाठी पुरेसे आहे. आज तो मुलगा एका चांगल्या ठिकाणी चांगल्या पगाराची नोकरी करत आहे. तो म्हणतो, मी काही जास्त देवभोळा नाही किंवा नास्तिकही नाही, परंतु मी जेव्हा जेव्हा एकटा होतो तेव्हा कुणीतरी मला शांत राहून उभं राहायला शिकवलं आणि हीच स्वामी महाराजांच्या आजच्या काळाची प्रचिती म्हणावी लागेल. स्वामी महाराजांनी ना कोणता चमत्कार केला, ना स्वप्नात दर्शन दिले, फक्त कोसळण्याआधी सावरण्याची शक्ती मात्र मला दिली, मला खंबीर बनवले आणि कोणत्याही परिस्थितीत खचून झाला. स्वामी महाराज त्यालाच मदत करतात जो निश्चयाने उभ्या राहण्याचा प्रयत्न करीत असतो, अडचणींचा सामना करतो, कधीही अपयशाने खचून जात नाही व हार मानत नाही. तर हा तुम्हाला आजचा अनुभव कसा वाटला तो कमेंटमध्ये नक्की कळवा. तुम्हालाही जर स्वामी महाराजांचे असे अनुभव येत असतील तर कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की पाठवा. तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.